सोन्नलगी पुरस्काराच्या माध्यमातून चाकोते परिवाराकडून गुणीजनांचा सन्मान करण्यात आला. सुशीलकुमार शिंदे पारंपरिक बाराबंदी पगडी घालून नंदीध्वज देऊन सत्कार करण्यात आला.
सोलापूर आणि महाराष्ट्रात आपल्या कर्तृत्वाने आपली सिद्धता दाखवली अशा गुणीजनांचा सन्मान सोन्नलगी पुरस्काराच्या माध्यमातून चाकोते परिवाराकडून करण्यात आला. याचा आनंद वाटतो असं प्रतिपादन सोलापूरचे सुपुत्र माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी केलं.
स्वागताचा सोहळा हा स्वागताचा सोहळा, अमृताच्या या क्षणाने मोहरावी फुलपाने, या सुगंधी संस्कृतीचा श्वास व्हावा मोकळा, स्वागताचा सोहळा, स्वागताचा सोहळा, स्वागताचा सोहळा. ज्ञानरूपी दूत आले, एक ठाई एक झाले, सुज्ञतेचा नम्रतेचा डौल आहे आगळा, स्वागताचा सोहळा, स्वागताचा सोहळा हा स्वागताचा सोहळा. अमृताच्या या क्षणाने मोहरावी फुलपाने या.
तळे हिप्परगा येथील सॉवरेन टॉवर वॉटर पार्कमध्ये झालेल्या सोन्नलगी पुरस्काराचं वितरण शुक्रवारी सायंकाळी सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. या शानदार कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी काशीपीठाचे श्री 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 एक हजार आठ जगद्गुरू ज्ञानसिंहासनाधीश्वर डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामी होते. आपल्या क्षेत्रात काम करताना समाजाला नवी दिशा देण्याचं काम करणाऱ्यांचा सन्मान करणं योग्यच आहे आणि सोलापूरमधील अशीच काही कर्तव्य तत्पर अधिकारी, पत्रकार, उद्योजक, सामाजिक कार्यकर्त्यांना निवडून त्यांच्या कामाला प्रतिष्ठा देण्याच्या दृष्टीने चाकोते परिवाराने सोन्नलगी पुरस्कार देऊन गौरव केलाय. ही परंपरा चांगली आहे आणि त्याची जोपासना माजी आमदार विश्वनाथ चाकोते यांनी केली, त्याचा आनंद आहे, असंही सुशीलकुमार शिंदे यांनी व्यक्त केलंय.
हा सोन्नलगी पुरस्कार वितरण होतोय आणि आज मी या चौथ्या वर्षी देखील इथं उपस्थित आहे. विश्वनाथ चाकोते म्हणजे एक उत्साह आहे, ते उत्साहाचं झाडच आहे त्यांचं. तर कुठलंही काम असलं की ते उत्साहामध्ये ते करत असतात आणि त्यातल्या त्यात श्री श्रेष्ठ स्वामीजी येणार म्हटल्यानंतर ते थैथै नाचत असतात.
कैलासवासी बाबूराव चाकोते यांना त्यांच्यानंतर ही परंपरा त्यांनी इथे चालू ठेवलेली आहे आणि ज्या सामंजस्यपणाने ते हे काम करतात ते मोठं कौतुकास्पद आहे. आज त्यांची दोन्ही मुलं त्यांच्या बरोबरीनं काम करतात.
समाजात निस्वार्थ काम करून समाजाची सेवा करणाऱ्यांचा गौरव चाकोते परिवाराकडून करण्यात येतो. माजी आमदार बाबूराव चाकोते यांचा वारसा विश्वनाथ चाकोते आणि त्यांच्या परिवाराने सुरू ठेवलाय, हे विशेष आहे, असं आशीर्वचन काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन महास्वामी यांनी दिलं.
आपल्या घरातलं एक वस्तू बाहेर काढायला पाहिजे. ते कोण काय म्हणलं तर आपला कुकर बाहेर काढला पाहिजे. आणि तुम्ही कुकर जरी बाहेर काढलं, तुमच्या कित्येक रोग आपोआप बाहेर जाते. आणि का बरं म्हणले तर कुकर कशाचे आहे म्हणले तर आपल्याला माहिती आहे, जास्तीत जास्त कुकर जर्मनीच असतं, म्हणजे ते सिल्वर आपण म्हणतो. त्या सिल्वर आपल्या पोटात जातो. त्या पोटात झाल्यानंतर आपल्या तळपाय जे असतं, तळपायचं जळण होत असतं. पण या तळपायच्या जळणामुळे काय होतं, आपल्याला जास्त जास्त ते तुम्ही लॅब टेस्ट केलं तर त्यांनी म्हणतात तुमच्या शरीरात हे अल्युमिनियम वाढलेलं आहे असं.
प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. नंतर विश्वशंकर चाकोते यांनी प्रास्ताविक करून कार्यक्रमाच्या आयोजनाबाबत बोलून सोलापूरमध्ये अनेक गुणवंत आहेत, त्यांचा उपयोग सोलापूरच्या विकासासाठी व्हावा आणि त्यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून या पुरस्काराचं आयोजन करण्यात आल्याचं विश्वशंकर चाकोते यांनी सांगितलं.
आणि डे वनपासून हुतात्मा एक्सप्रेस स्टार्ट झालं आणि चांगल्यारीत्या चालू झालं. त्याला साक्षीदार म्हणून आदरणीय सुशील कुमार शिंदे साहेबांनी साईन करून दिलं होतं. आज इतकं डेअरिंग करून शहरासाठी एखादी प्रोजेक्ट आणणं, एखादा प्रकल्प राबवणं, मला माहीत नाही आज एखाद्या कोणाच्या तसं एवढं डेअरिंग असेल ज्यावेळी साहेबांनी हे डेअरिंग केलं. असे कित्येक इन्सिडेंट आहे, पण एक लाईव्ह इन्सिडेंट जे आपल्या समोर घडलं त्यापैकी दोन व्यक्ती आपल्या मंचावर आहेत, अशी व्यक्ती. आणि याचप्रमाणे आपल्यासोबत उपस्थित असलेले त्यांचे मिसेस अव्वा. एकोणीसशे त्रेपन्नमध्ये या दोघांचं लग्न झालं. साहेब मला सांगत होते की लग्नानंतर मी माझ्या बायकोला बघितलो कलकत्त्यात. तर एकोणीसशे त्रेपन्न ते आज दोन हजार तेवीस, लग्नाला सत्तर वर्ष झाले. आज खरंच हे आपल्या पिढीसमोर एक आदर्श कपल असं आपल्यासमोर हे उभा राहतात. सत्तर वर्ष लग्नाचे, हे किती अप अँड डाऊन्स बघितले असेल, किती झालं असेल. आता मी कालच नम्रताला बोलत होतो की आपले अकरा वर्ष झाले आणि साहेबांचे सत्तर वर्ष झाले.
सोलापूरच्या विकासासाठी माजी आमदार बाबूराव चाकोते आणि सुशीलकुमार शिंदे साहेब यांनी मोठं योगदान दिले. त्यांच्यामुळे सोलापूरला आज पिण्याचे पाणी मिळत आहे. उजनी ते सोलापूर पहिली पाईपलाईन शिंदे साहेबांनी आणली. आता लोकसंख्या वाढती असल्यानं पुन्हा दुसऱ्या पाईपलाईनसाठीचा निधीची तरतूद शिंदे साहेबांनी केली. हे व्हिजन असलेले सुशीलकुमार शिंदे यांच्यामुळे सोलापूरचा विकास झाला, असं माजी आमदार माजी महापौर विश्वनाथ चाकोते यांनी सांगितलंय.
एक दिल्लीचा फोन आला आणि साहेबांनी मला सूचकतेने एकच बोलले की सिद्धेश्वर महाराजांचं मला त्या ठिकाणी निरोप आलेला आहे, बुलावा आया है, अभी जाना पडेगा म्हणून लगेच उठले आणि निघाले. आणि कुणालाच काय सांगितलं नाही. म्हणलं काहीतरी घटना घडलेली आहे. आणि चेहऱ्यावरती साहेबांच्या नेहमीच स्मित असतं, पण त्या दिवशी वेगळी चमक मला दिसली. मग साहेब थोडा वेळ थांबून नेहमी प्रसाद घ्यायचे साहेब. माझे वडील कैलासवासी बाबूरावजी चाकोते हे नेहमी सिद्धेश्वर कन्या प्रशालेमध्ये बुट्टी बांधून घेऊन जायचे आणि अक्षरशः शाळेच्या त्या बाकड्यावरती बसून ही सर्व मंडळी बसून त्या ठिकाणी प्रसाद घ्यायचे. सिद्धेश्वर महाराज शेंगाची पोळी, बाजरीची भाकरी आणि बाकीचा धपाटे, भजी असते आपली. तर ह्या सगळ्या गोष्टी आता सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटलं असेल, ते आणलंय मी आता आणि सगळ्यांना जेवायचं आहे आणि कार्यक्रमाच्या नंतर आपण सगळेजण तो प्रसाद घ्यायचा आहे. आणि त्या त्याची आठवण म्हणूनच आपण हा कार्यक्रम करतो, सगळ्यांना सिद्धरामेश्वरचा प्रसाद मिळावा म्हणून. कारण ती ती सूचना माझी नाही, ती सूचना आदरणीय शिंदे साहेबांची आहे. आपल्याला सगळ्यांना घेऊन आरामपणे सिद्धरामेश्वरचा प्रसाद घ्यायचा आहे. आणि सांगता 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 माझं राहून गेलं की साहेब त्या दिवशी एकच सांगितलं, म्हणलं साहेब प्रसाद प्रसाद विमानात पाठवून द्या म्हणून.
त्यानंतर मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. श्री रामलिंगेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ व क्रीडा संस्थेच्या वतीने देण्यात येणारा सोनलगी रत्न पुरस्कार उद्योगपती प्रेमरतन दमानी यांना देण्यात आला. दमानी यांच्या लग्नाला सत्तर वर्ष झाले. त्यानिमित्त काशी जगद्गुरू आणि सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते दमानी यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. तसेच सोनलगी गौरव पुरस्काराने ज्येष्ठ पत्रकार अविनाश व्यंकटेश कुलकर्णी यांना देऊन त्यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. सोनलगी सरस्वती पुरस्काराने जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे यांना गौरवण्यात आलं. त्याचबरोबर सोनलगी धन्वंतरी पुरस्कार आहारतज्ञ सोनाली घोंगडे यांना, तर सोनलगी अन्नपूर्णा पुरस्कार रॉबिनहुड आर्मीचे हिंदूराव गोरे यांना देण्यात आला. सत्कार मूर्तींच्या अंगावर पारंपरिक बाराबंदी घालण्यात आली आणि विशेष म्हणजे सत्कार करणारे सुशीलकुमार शिंदे यांच्यासह पाहुण्यांनी अंगावर बाराबंदी पोशाख घातला होता. शाल, श्रीफळ, पुष्पहार, डोक्यावर पगडी, स्मृतिचिन्ह आणि प्रतिकात्मक नंदीध्वज देऊन मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. आपल्या सत्काराला उत्तर देताना प्रेमरतन दमानी यांनी सोलापूरमध्ये जे जे विकास झाले ते सर्व सुशीलकुमार शिंदे साहेबांनीच केले. सोलापूरमध्ये I T park आणि विमानसेवा यायला पाहिजे असंही त्यांनी व्यक्त केलंय. ज्येष्ठ पत्रकार अविनाश कुलकर्णी यांनी आपल्या मनोगतातून स्वर्गीय बाबुराव चाकोते यांनी सोलापूरच्या शेतकऱ्यापासून कामगारांपर्यंत विकासाची गंगा कशी पोहोचवली याची माहिती सांगितली.
आता नव्या पत्रकारांसमोर आपली विश्वासार्हता जपण्याचे मोठे आव्हान आहे. आता प्रेमरतन दमाणीजींनी I T पार्कचा या ठिकाणी उल्लेख केला. सोलापूरचे.
तृप्ती अंधारे यांनी सोलापूरच्या शैक्षणिक क्षेत्रात चांगलं काम करण्यासाठी प्रोत्साहन या पुरस्काराने मिळाले असल्याचं सांगितलंय. तर आहार तज्ज्ञ सोनाली घोंगडे यांनी चांगले आहार हे चांगली पिढी घडवतं असं आपल्या मनोगतातून सांगितलं.
सुरुवातीला खरंच सांगायचं म्हटलं तर सोलापूरमध्ये हेच निसर्गोपचार आहार आणि जीवनशैली सगळ्यांची बदलायची म्हणजे माझ्यापुढे खूप मोठं चॅलेंज होतं. कारण म्हणत असताना की इथं खारब्याळी शेंगा चटणीशिवाय काही खात नाहीत, त्याच्याशिवाय तू काही वेगळं जर द्यायला गेलीस तर सोलापूरची मेंटॅलिटी अशी आहे की खाण्यामध्ये बदल करणं म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे. तर नक्कीच या सगळ्या प्रवासामध्ये खूप अडथळे आले, पण कसली तमा न बाळगता जे सायन्स आहे आणि खरंच आरोग्याची काळजी ही आहारातनंच होते, म्हणजे कोणती गोळी औषध घ्यायचीच वेळ मुळात आपल्यावर येऊ नये.
या कार्यक्रमात स्वागत गीत आणि समारोपाचं गीत वीणा बादरायणी यांनी गायलं, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माधव देशपांडे यांनी केलं. शेवटी आभार विश्वराज चाकोते यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी सोलापूर विद्यापीठाचे पहिले कुलगुरू डॉक्टर इरेश स्वामी, सुप्रीता विश्वनाथ चाकोते, नम्रता चाकोते, पद्मावती चाकोते, भीमाशंकर चाकोते, रंजिता चाकोते, पुष्पा मदन चाकोते, भीमाशंकर बिराजदार, काँग्रेस शहर अध्यक्ष चेतन नरुटे, सुरेश हसापुरे, अशोक भिंगारे, चंद्रशेखर नागनसुरे, डॉक्टर नसीमा पठाण, सरस्वती चाकोते, प्रशालेच्या मुख्याध्यापिका शोभा पवार, प्रिस्किला गायकवाड, काँग्रेसचे उपाध्यक्ष शिरीष बंदपट्टे, सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी रोजगार व स्वयंरोजगार सेलचे अध्यक्ष राजेंद्र शिरकुल, युवक अध्यक्ष योगेश खन्ना आदी मान्यवर उपस्थित होते. सोलापूरचं ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या यात्रेनिमित्त होणाऱ्या यन्नी मज्जन, अक्षता सोहळा, होम हवन आणि दारुकामसह विविध धार्मिक विधींसाठी सोलापुरात येणाऱ्या भाविकांना तसेच सोलापुरातील भक्तांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री वैदिक मंडळ सामाजिक संस्था सोलापूर, अध्यक्ष विजयकुमार शिवानंद मठपती बेंबिळगे, उपाध्यक्ष विरूपक्षलिंग गौरीशंकर स्वामी, सेक्रेटरी संगन बसय्या गुरुशांतय्या पुराणिक, सह सेक्रेटरी दयानंद कांतय्या स्वामी, खजिनदार शरण बसवेश्वर मल्लय्या स्वामी, सह खजिनदार श्रीशैल शरणय्या हिरेमठ व समस्त श्री वैदिक मंडळ सामाजिक संस्था सोलापूर.
सोलापूर धामा हो.